नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. दलित महासंघाच्या वतीने विश्रामबागपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोटांगण आंदोलन करण्यात आले.
प्रभाग क्रमांक बारामधील कर्नाल रोड, शिवनगर, मगरमच्छ कॉलनी, शिवशंभो चौक, दत्तनगर, साईनगर, वाल्मिकी आवास, जुना बुधगाव रोडवरील नागरी समस्या मोठ्या प्रमाणात असून आलेला निधी खर्च केला नसल्याने सांगली महानगरपालिकेचे आयुक्त जातीवादी असल्याचा आरोप सांगली जिल्हा अध्यक्ष उत्तम मोहिते यांनी केला आहे. जर या भागात मागासवर्गीय फंड खर्च करून सुविधा न दिल्यास आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. दलित महासंघाच्या वतीने विश्रामबागपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोटांगण आंदोलन करण्यात आले.
प्रभाग क्रमांक बारामधील कर्नाल रोड, शिवनगर, मगरमच्छ कॉलनी, शिवशंभो चौक, दत्तनगर, साईनगर, वाल्मिकी आवास, जुना बुधगाव रोडवरील नागरी समस्या मोठ्या प्रमाणात असून आलेला निधी खर्च केला नसल्याने सांगली महानगरपालिकेचे आयुक्त जातीवादी असल्याचा आरोप सांगली जिल्हा अध्यक्ष उत्तम मोहिते यांनी केला आहे. जर या भागात मागासवर्गीय फंड खर्च करून सुविधा न दिल्यास आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
आज आम्ही दलित महासंघाच्या वतीनं या ठिकाणी जिल्हा अधिकाऱ्यांना लोटांगण घालायला आलोय आणि ह्या ठिकाणी आम्ही लोटांगण घालायला आलोय याचं कारण असं की मागच्या सहा महिन्यात आमची महापालिकेवर तेरा आंदोलनं झाली. माहितीचा अधिकार काढून आम्ही माहिती अधिकाराची याचिका हायकोर्टला दाखल केली. त्या याचिकेची दखल घेऊन या महापालिकेनं मागासवर्गीय वस्ती, वाल्मिकी आवास, रेपे प्लाट, शिंदेमळा, पन्सिल नगर आणि लक्ष्मीनगर, दत्तनगर, शिवशंभो चौक यांच्यासाठी साडेचार कोटी रुपयाचा निधी दिला आणि तशी लेखी आम्हाला दिली. या लेखी फक्त खोटी आश्वासनं लेखीच्या द्वारे तिने आम्हाला दिली. आज सर्व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीतली सर्व भागातली शंभर टक्के विकास कामं झालेली आहेत, पण आमचा ह्यो भाग मागासवर्गीय असल्यामुळं या जातीवादी आयुक्तानं जातीवादपणाचा आव आणून आमची कामं विनाकारण ठेवली गेली आहेत. त्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे लोटांगण घालून दाद मागायसाठी आलोय. आमची मागणी अशी असेल की आयुक्तावर अट्रॉसिटी ऍक्ट दाखल करा, त्याला सेवेतनं बडतर्फ करा, त्याची खात्याने चौकशी करा, त्याच्या कॉल डिटेलची चौकशी करा. आणि हे जर चार दिवसात झालं नाही, आमच्या भागातली कामं आणि त्याची चौकशी जर चार दिवसात झाली नाही तर आम्ही दलित महासंघाचे सर्व कार्यकर्ते व- महानगरपालिकेच्या दारात आत्मदहन करणार आणि ह्याला आत्मदहनाला जबाबदार आयुक्त आणि बाकीचे जे काही संबंधित सत्ताधारी असतील ती जबाबदार राहतील. आज सुद्धा या ठिकाणी आयुक्तानं काही पोलिसांना आमच्या सुपाऱ्या देऊन आम्हाला गेटच्या अलीकडे अडवलेला आहे. पण पोलीस बंधूंना आमची विनंती आहे, तुमच्या रक्षणाचा खरोखर तुमच्या त्या ब्रीद वाक्याचा वापर करा. सदरक्षण या खाली करणे वाक्य आहे. कुणाची तर सुपारी घेऊन आमच्यावर अन्याय करू नका.